Hello everyone, welcome to Double Academy. बघा, ब्रुहमुंबई महानगरपालिका या रिगार्डिंग तुमची जी काही अद्ययावत निवड यादी डिक्लेअर झालेली आहे 10 तारखेला, मग त्याच्यामध्ये ज्या ज्या स्टुडंट्सचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी त्यांना ज्यांचं नेम त्या लिस्टमध्ये आलेलं आहे, मग त्या स्टुडंट्सच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स महत्वाचे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये जे काही नवीन बॅचेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. सध्या दिवाळी निमित्त ऑफर सुरू आहे, त्यामध्ये अंगणवाडी असेल, ANM, JNM, lab technician, lab assistant, pharmacist या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्या सर्व बॅचेस ज्या आहेत तुम्ही परचेस करू शकताय 2000 रुपीजमध्ये. आणि या सर्व बॅचेसमध्ये तुम्हाला जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत, म्हणजे एक्झाममध्ये आलेले जे काही क्वेश्चन असतात त्याचा डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. मग त्यामधून तुम्ही समजून घेऊ शकता की कशा पद्धतीचे क्वेश्चन्स जे आहेत तुमच्या एक्झाममध्ये येणार आहेत किंवा येऊ शकतात. त्यानंतर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा अनालिसिस आहे, तुमचा जो काही सिलेबस आहे तो कव्हर होतो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. टेस्ट सिरीज पण तुम्हाला बॅच सोबतच प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला यापैकी कोणती बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. 8010457760 हा नंबर आहे. ठीक आहे, तर पुढे बघा, आता हे जे काही ब्रुहमुंबई महानगरपालिकेची रिझल्ट डिक्लेअर झाला होता 25 फेब्रुवारी 2025, फेब्रुवारी 2025 मध्ये. त्यानंतर जी काही अद्ययावत निवड यादी जी आहे ती पण जाहीर झालेली होती. त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस जी आहे ती होणार आहे. काही स्टुडंट्सची ती पण कंप्लीट झालेली असेल, तर ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहिलेलं आहे त्यांच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स तुमच्यासाठी गरजेचे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर बघा, यामध्ये तुमचं 10वी 12वीचं जे काही सर्टिफिकेट आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर 10th 12thचं सर्टिफिकेट, त्यानंतर ग्रॅज्युएशनचं जे सर्टिफिकेट आहे, म्हणजे तुमचं जे काही कोणत्या फील्डमधलं तुम्ही ग्रॅज्युएशन केलेलं आहे त्याचं सर्टिफिकेट पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुम्ही पर्टिक्युलर कास्टमधून फॉर्म फिलअप केलेला असेल किंवा ते आरक्षण जे आहे ते तुम्ही घेतलेलं असेल तर त्यासाठी तुम्हाला caste certificate, caste validity certificate जे आहे ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मग ते पण जे काही अपडेटेड आहे कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट जे आहे ते पण असणं आवश्यक आहे आणि ते एकदा चेक करा की ते कधीपर्यंत व्हॅलिड आहे. व्हॅलिडिटी नसेल तर नवीन नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट जे आहे ते बनवून घ्या लवकरात लवकर, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जर तुम्ही कास्टमधून फॉर्म फिलअप केलेला असेल, ते जे आरक्षण आहे ते जर घेतलेलं असेल तर मग त्याच्यासाठी तुम्हाला हे सर्टिफिकेट्स जे आहेत, कास्ट सर्टिफिकेट असेल, कास्ट व्हॅलिडिटी आहे किंवा नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट आहे ते आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने आणखी बघा, डोमसाईल सर्टिफिकेट जे आहे, महाराष्ट्राचा रहिवासी असण्याचा दाखला जो असतो तो डोमसाईल सर्टिफिकेट पण तुमच्याकडे असणं आवश्यक आहे.
त्यानंतर जर महिला असतील आणि महिलांच्या नावामध्ये लग्नानंतर काही बदल केलेले असतील तर त्याचं प्रूफ म्हणून मॅरेज सर्टिफिकेट जे आहे ते पण तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. या सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे ओरिजिनल प्लस झेरॉक्स फॉर्मॅटमध्ये ठेवा, तुम्हाला पुढे काही अडचण येणार नाही. आणि अद्ययावत निवड यादी पुन्हा एकदा, अद्ययावत निवड यादी काल डिक्लेअर केलेलीच असेल मला वाटतं. त्यानंतर तुम्हाला हे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जॉईनिंग लेटर मिळणार आहे. मग त्या केसमध्ये आणखी तुमचं जे काही आयडी प्रूफ तुम्ही फॉर्म फिलअप करताना वापरलेलं असेल, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे किंवा वोटिंग कार्ड वगैरे जे पण वापरलं असेल ते तुमच्याकडे ओरिजिनल फॉर्मॅटमध्ये असणं आवश्यक आहे. ऍडमिट कार्ड तुमचं जे एक्झामचं होतं ते पण प्रूफ असतं काही केसमध्ये, मग हे ऍडमिट कार्ड जे आहे त्याचं पण प्रिंटआउट तुमच्याकडे ठेवा. आणि एक्सपिरियन्स लेटर जर तुमच्याकडे त्या जॉब रिगार्डिंग काही एक्सपिरियन्स असेल तर ते एक्सपिरियन्स लेटर जर त्याच्यासाठी if required ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी महत्वाचे आहेत याची लिस्ट आपण बघितलेली आहे. हवं असल्यास स्क्रीनशॉट काढून घेऊ शकताय आणि हे डॉक्युमेंट जे आहेत जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला पुढे कुठेच अडचण येणार नाही. ठीक आहे, तर बघा हे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते प्रिपेअर करा, ओरिजिनल आणि झेरॉक्स या दोन्ही फॉर्मॅटमध्ये हे डॉक्युमेंट्स जे आहेत तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर बघा या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की कागदपत्र जी पडताळणी होणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. आणि पहा अकॅडमीमध्ये सध्या दिवाळी निमित्त ऑफर सुरू आहे. NET, SET, TET, anganwadi, ANM, JNM, lab technician आणि फार्मासिस्ट या सर्वांसाठी ज्या बॅचेस आहेत, नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत, त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते पण तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. नंबर आहे 8010457760 हा नंबर आहे. ठीक आहे, या रिगार्डिंग तुमचे बघा या चॅनलच्या माध्यमातून अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.